पंधरा पंधरा दिवस किती साहेब आम्हाला भेटणार आम्ही समाजावर.
म्हणताय.
हा,
आता परवा दिवशी तुम्ही नाव सांगून गेला ना दोन चार,
को कोण गेलं नाव सांगून? हा,
तुम्ही सांगून गेला दोन चार नाव.
कोण? परवा दिवशी मी, तुम्ही होते का परवा दिवशी इथं?
हो, चार दिवसापूर्वी आले नाही? चार दिवसापूर्वी आले नाही का तुम्ही?
कधी आलो साहेब मी?
हा, चार दिवसापूर्वी आले नाही का तुम्ही?
हा, चार दिवस. अहो मला यायला पंधरा दिवस झाले तुम्हाला निवेदन द्यायला.
मग तेच ना.
हा, आता मुक्काम करणार साहेब मी इथं, मुक्काम.
ठीक आहे, करा ना तुम्ही मुक्काम करा.
हो, तुमची हुकुमशाही चालू आहे साहेब इथं, हुकुम.
हा?
हो, हुकुमशाही चालू आहे तुमची, हुकुमशाही.
ठीक आहे, तुम्हाला काय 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 करायचं तुम्हाला?
पंधरा पंधरा दिवस येत नाही तुम्ही. करा कायद्यानं काय करायचं करा आमच्यावर, करा कायद्यावर काय करायचं. हे प्रमाणपत्र आहे, हे तुम्ही दिले आहेत, तुम्ही दिले नाही प्रमाणपत्र.
हा. आवाज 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 व्यवस्थित चर्चा करायची.
काय आवाज?
आवाज
अहो चर्चाच करतोय, बोलतोय तुमच्यासोबत.
आवाज आवाज खाली करा आता.
संविधानिक अधिकार आहे आम्हाला, अधिकार आहे, अधिकार आहे आम्हाला म्हणून बोलतोय.
बरं,
हो, हे पत्र काय म्हणतंय? महाराजस्व अभियानांतर्गत वास्तव्याच्या ठिकाणी जाऊन प्रमाणपत्र द्यायचे. देता का तुम्ही प्रमाणपत्र?
होय,
हा, कधी दिले? कधी कॅम्प घेतला तुम्ही?
असं आवाज बरोबर वापरायचा पोलिसांना.
कॅम्प घेतला का तुम्ही? तुम्हाला काय करायचं करा, तुरुंगात टाका, लाठीचार्ज करा, गोळ्या घाला आम्हाला.
बोला बोला. पुढारपण आहे ना तिकडे करायचं, इथं ऑफिस
पुढारपण नाही करतोय, जे हक्काचं आहे ते मागू लागलोय. हे तुम्हाला निवेदन देऊन का उत्तर दिलं नाही आम्हाला?
माहिती आहे मला काय हक्काचे. यादी यादी दाखवू का तुमची?
कायाची यादी? यादी कशाची दाखवता आमची?
काय पाठीमाग.
हा, कशाचं पाठीमांग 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 करू करून तो आमच्या समाजाचं रक्त पिलं तुम्ही.
हा, व्यवस्थित बोलायचं.
हा, व्यवस्थित बोलू लागलोय मी तुम्हाला.
हे हे तुम्हाला.
आवाज.